मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत आसलगाव येथील तरुणाचा जागीच मृत्यू. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील बावीस वर्षीय तरुण निलेश अनिल दांडगे एप्रिल बावीसच्या रात्री एका अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच ठार झाल्याची घटना समोर आली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातून दररोज शेकडो वाहने अवैध वाळू वाहतूक रात्रीच्या दरम्यान अतिशय वेगाने करीत असतात, परंतु या अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभाग कारवाई तर करीतच नाही, यापेक्षा या वाहनांच्या वेगावर पोलीस विभाग लगाम लावण्यास अकार्यक्षम ठरत आहे. वेगाने अवैध गौण खनिज किंवा वाळू वाहतुकीमुळे या अगोदर सुद्धा अनेकांना आपला जीव गमवावा लागला. असाच एक प्रकार बावीस एप्रिलच्या रात्री घडला असून यामध्ये आसलगाव येथील निलेश दांडगे हे जळगावहून आपले कामकाज आटपून घराकडे येताना रात्री सकाळचे दहा वाजे दरम्यान आसलगाव जवळील टाकळी खाती फाट्यावर जळगावकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर अज्ञात वाहन घटनास्थळावरून फरार झाले असून जळगाव जामोद पोलीस त्याचा कसून तपास घेत आहेत. दरम्यान मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या निलेश दांडगे या तरुणाच्या आकस्मिक मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून अतिशय शोकाकुल वातावरणात मृतक तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर या घटनेचा अधिक तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे हे करीत आहे. जळगाव जामोद प्रतिनिधी.